हाय, आता चला, आता मुंबईला निघाली बघा. तर जाऊया मुंबईला, जाणं गरजेचं आहे. रोज उद्या उद्या चाललंय आणि आता माझं काम पण आहे. तर आता आप्पाकडे गेले तर आप्पा खूप कुचामल्यात आणि पुन्हा आप्पाला पण मूड हाफ होईल. आता काल गेली, काल आल्यानंतर मी मटण बिटन आणलं, आपल्याला खायला घातलं, तुम्ही बघितलंय. तो का आलेला खपतं, जायचं टायमाला खपत नाही आणि सगळीजण खूप वाईट वाटते. आमची काजल हो का, काजलला बरं नाही जरा थोडंसं बघा, आमच्या सर्दी बिर्दी झाली जरा तिला. काजल, मी चालली मुंबईला, बाय.
तुम्ही काय घेऊन येणार?
तुला बाय मी पार्लरचं सामान घेऊन येणार तुला. मी पार्लर शिकली. हां, नंतर मी तुला काय काय आणू? तिला बाहुली आणणार, काजलला बाहुली आणणार आहे का नाही काजू? अजून काय आणू तुला?
डॉक्टरचं खेळणं.
हां हां, डॉक्टरचं खेळणं आपण घेऊया. काजलला मस्त घेणार एकदम काजल. चला तुला इथे सोलने सोलने ते सलोनी इथे तुला काय घ्यायचं सलोनी?
पण घ्यायचं.
लवकर लवकर ये, लवकर ये.
काजल.
काजल म्हणायचं आमची काजल काय म्हणायच्या?
काजल.
इथं बस बाय, पप्पा दिसन तुला तिथनं. इथं बस, इथं बस. हा, काजलला काय आणायचं? सलोनी, तुला काय आणायचं?
मला
हा, तुला वही आणायची, पेन आणायचा.
हा.
हा, ठीक आहे. आमची सलोनी इंग्लिश वाचते. माझ्या इंग्लिश कमेंट काय काय कमेंट हिने वाचल्या, पण हिला काय टाइमच नसतो, अभ्यास लय असेल हिला. आता मी ना सांगितलं वाचायला. जाऊ का बाय मी जाऊ का?
नको.
काय बघा, पोरांना नाही वाटते बघा. आमच्या सलोनी मी लय सतवायची, लय लय सतवायची सलोनीला. आता 2-3 महिन्यानंतर येणार मी, ठीक आहे? मग येताना घेऊन येईन ना सलोनी. काजल, बाय कर की गात्याला बाय.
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 तुम्ही चाललाय का आता काय?
मग आता चालले की मी तुमच्या संग बोलत बसली. चला भावांना, आता आप्पाकडे जाते. आप्पाकडे गेलं तर आता आप्पाचा आता चेहरा एकदम छोटासा होणार एकदम, म्हणजे आता वाईट वाटते एकदम. बघा आता आमची सवर्णा बघा करा. सवर्णा, सवर्णा, सवर्णा.
बोला.
यायचं मग बोला तुला.
यायचं आता.
आमच्या सवर्णा पण वाईट वाटते बघा. अजून म्हणत होती बाया तुम्ही राहावा बाया, अजून 2 दिवस राहावा, 2 दिवस. मटण आणते, मासा आणते. हा, म्हणली कोंबडा कापला असता म्हणली.
काय लय
तेव्हा दिवस कोंबडाच नव्हता तिला गावला ना, आता म्हणते कोंबडा कापते म्हणते. होय ग?
लय मोठा कोंबडा.
लय मोठा इकडे बघ, लय मोठा कोंबडा आहे म्हणते, आता कोंबडा कापते म्हणते. म्हणजे एवढा दिवस तिला कोंबडाच नव्हता भेटला. पळून जायचं, हातातनं पळून जायचं आहे का नाही?
बिहून पळायचं.
बिहून पळायचं. आता म्हणती राहावा तुम्ही म्हणती, रविवारी कोंबडा कापते म्हणते. हा, नको बाया म्हणा तुझा कोंबडा नको, काय नको एकदा. चला. जेवायला लागलं ती जेवायला बसले. ठीक आहे, चला. मी बाई वाट्यानं कोण आणलं सुवर्णाला आमच्या एकदा. तर आप्पा चला आता आप्पा करा. आता आप्पा बघा, आमचा आप्पा चिता गीता लागलं बसायला एकदा. हो का आमचा आपा? आपा, कसा आहे तुम्ही?
ठीक आहे.
बघा आमचा आपा, आमचा आपा लगेच कुचामतात. काय झालं तुम्हाला?
हं?
काय झालं तुम्हाला?
कुठं आहे काय?
आमच्या आपाला आईची आठवण आली आहे ना?
गप.
मग चेहरा का तुमचा एवढा पडलाय? हा आपाव, चेहरा एवढा का पडलाय तुमचा?
ओ.
तुमचा चेहरा साफ साफ सांगतोय आईची आठवण येते आमच्या आपाला.
तंबाखू होतोय माझा.
आपा इकडे बघा, आपा इकडे बघा. तंबाखू नंतर थांबा, तुम्हाला शोधून देते. बघा, वाटतंय का ना आमच्या आपा चेहऱ्यावर काय दिसतंय? आमचा आपा एक ते
ठीक आहे, मी काळजी करायची नाही.
आमच्या आपाच्या चेहऱ्यावर दिसतंय, तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय मला सगळं. आमच्या आपा आईचं टेन्शन घेतात. आता बी त्यांच्या डोक्यामध्ये असंच आहे, माझी कोंडी कुठे, माझी कोंडी कुठे. आपा झोपलं तरी म्हणतात कोंडी कोंडी करतात एकदा. आपा इकडे बघा, आपा इकडे मायका बघा, फोटो काढायचा आहे. इकडे बघा, नीट बघा. हा काढला काढला फोटो, लय भारी निघाला, झकास निघाला का नाही? बघा आमच्या आपाला टोपी घाला, म्हणजे आमचा आपा हिरो दिसतात एकदा. आपा टोपी घाला, टोपी घाला.
गप आग. नको डोकं खाऊ.
ए ओमचा आपा टोपी दे, ओम आपा टोपी दे, दीदी आपा टोपी, आपा टोपी घाल. आपा एकदा हिरो दिसतात. आपा, आपा इकडे बघा. चला इथे चांगलं तुम्ही टोपल्या टोपी घातल्या बघा बरं. आपाला असं वाटतंय मी जाऊ नाही, आहे का नाही? तुम्हाला असं वाटतंय का नाही?
हम्म.
बरं जाऊ दे, तुम्हाला घेऊन गेली असते आता मुंबईला, पण पाऊस बिबूस आहे. हां, 1 तारखेनंतर येणार आपाला भेटाय परत एकदा. आपा तुम्हाला काय आणू? सुकट बोंबील आणू का? सुकट बोंबील,
सुकट नको बोंबील.
बोंबील आणते, बोंबील एकदम. ठीक आहे, चला जाऊ का मग? आपा इकडे बघा, फोटो काढते. हां निघाला निघाला फोटो निघाला. हां सगळ्यांना नमस्कार करा, सगळ्यांना नमस्कार करा हात जोडून. नमस्कार. आमचा आपा थकला पार एकदम एकदम. <laughs>
बघू माहीत तंबाखू.
इथं आहे बघा, बघा ते तुम्हाला चष्मा घ्या, तुम्हाला चष्मा दिला ते चष्मा घ्या एकदम. ठीक आहे, नाही चालत वे.
नाही ते चालत चष्मा.
हे बघा आई, माझी आई, आई बघा, एक मिनिट. आई बघा माझी आई. चल बाय माझी, बाय आई. माझी आई बघा, माझी आई बघा. चला जाऊ का काय? माझी आई मला निघताना म्हणली असते सांभाळून जा, पोचल्या फोन कर, आहे का नाही? आ थांबा, शोधून देतो तुम्हाला, थांबा.
हे आमच्या आईचं देव आहेत. हे बघा, हे आईचं देव आहेत. आईचं ताट उजवून आणायचं म्हणजे नवीन आणायचं, नवीन आणायचं ताट. बघा आता आमच्या आईचं हे देवदेव करायचा परत एकदा वर्ष झाल्यानंतर वर्षाच्या दिवशी नंतर करायचं बामणाला विचारून एकदा. ठीक आहे, चला भावांना पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल मुंबईपर्यंत जायचा प्रवास आपला. ठीक आहे, चला
काय माहित.
चला. तर आपल्याला म्हणते आपण काळजी घ्या तुमची काय बघा, मटण खायचं मटण बिटण खात जावा, आणून द्या जावा सवर्णेला, सवर्णे बनवून खायला देईल.
हम्म.
ठीक आहे बरं का, आणि टेन्शन बेन्शन घेऊ नका एकदम.
हम्म. हो. हम्म.
आता पाऊस बिऊस आहे ना तर आपण नेला असता 4-5 दिवसासाठी मुंबईला. आता काय आपल्याला इष्टी पण फुकट आहे. आपाचा TV बंद पडला आहे, ते TV चालू करून देऊ एकदम, म्हणजे आपल्याला TV बघायला भेटेल. काय झालं टीव्हीचं, काय झालं
काय मला माहितीच नाही, बंद पडलाय म्हणून सांगतात, मला काय कळतंय त्यातलं.
आपल्याला TVच बघायचं लय नाद आहे, बातम्या बितम्या आपल्याला आवडतात बघायला. पण आपण हां, तर ते आपण नंतर आपल्याला नवीन TV आणू, छोटासा TV घेऊया आपण.
बातम्या बातम्या सगळ्या. हे कशाला छोटं हे चांगलं आहे की.
हे काय मग चालत नाही ना TV, पण ह्याला बनवू आपण, ह्याला बनवून टाकते एकदम.
कोण म्हणतंय चालत नाही?
ठीक आहे.
कुठं तर ते कुरकुर करीत होतं, ते वायर खरांडले असं.
हां, उंदरा बिंदरा असताना तर उंदराने वायर बिर खाली असेल तर बघूया आपण नंतर वेळेस आले ना मी तर करूया एकदम.
हम्म.
ठीक आहे, नाही तर मग ते दादा मी पाठवून पैसे बिशे, मग आपण छोटासा TV घेऊन टाकू.
कधी कधी येणार आता?
आता जाऊन द्या काय बा आता
नको तो TV फी नको घेऊ नको, अजिबात काय घेऊ नको.
का तुम्हाला TV बघायला होऊन की मालिका बघा होत्या आणि पिक्चर बघा होत्या.
नको. नको मला. काय नको, काय नको, पिक्चर नको मालिका नको.
आमच्या आपण मराठी पिक्चर आवडतात, बातमी आवडतात बघायला. आता इथं काय TV नाही काय नाही, तर मग आमचं आपण तिकडं काय जात नाही. ती पलीकडच्या घरात TV आहे पण तिकडं जात नाही. आपण काय नाही, ते आपण आपलं येतात जेवतात बिवतात आपलं बसतात खात्यावर, काय खात्यावर बसतात तिथं आणि खात्यावर आपलं आपलं धंदा करायला जातात त्यांवर, आणि त्यांवर आपलं आलं की जेवतात बिवतात नाही तर झोपतात एकदम.
बघितलाय जागा आता उंदर जाणार.
कुठं आता आपण नवीन हे पण आता आता आपल्याला पण ती माल भरायचा चपलाचा, जरा थोडासा माल भरून देईन जरा. बारक्या बारक्या पोराच्या चपल्या बिपल्या काय असतात ना, ते कुठं स्वस्त असेल ती मला सांगा, तर आपण ती माल पण भरायचा थोडासा मला चपल्याचा. चपल्या आम्ही चांबारायला जाते नाही, तर आपण असं थोडासा माल भरायचा एकदम. चपल्याचा मला कुठं भेटतो ते सांगा मला नक्की एकदम. तर आपण थोडासा माल भरून देऊ, म्हणजे आपल्याला टेन्शन नाही राहणार. एखादी चप्पल ऐकली तर आपल्याला थोडंसं चाना चुना चालू होईल एकदम आपाचा एकदम. ठीक आहे. आपा आपा कसला माल घालायचा तुम्हाला?
एअरसोलचा.
एअरसेलचा माल कुठं आहे ते सांगा मला कमेंटमध्ये. ठीक आहे भावांना बहिणींना, चला जाऊ का?
इष्टी नाही म्हणते की.
आता एसटी नाही तर मशीन आता इमान करते आता.
काल पण आपाला बघून मला खूप वाईट वाटत होतं एकदम. बरं चला आता जाऊ का मग? हां.
अरे माझी तंबाखू कुठे आहे?
थांबा, मी यसला फोन करून विचार तिकडे आहे राहिली का. ठीक आहे. हो काही माझं सामान, ही माझं एवढंच एक बॅग, ही माझं स्टँड आहे आणि एवढं ही बॅग आहे माझी एवढीशीच. म्हणजे आपलं काय जास्त सामान नाही, काहीच नाही, हेच आहे दोन सामान एवढं. म्हणून आता आपलं रात्रीचं पण सांभाळून जायला लागेल. चला सव्वा नाही, चल दादा किती वाजले? चला हे बघा, हा ब्लॉग मी इथं थांबवते आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा. बसमध्ये जाऊस तर हा व्हिडिओ माझा हा व्हिडिओ असणार, नंतर दुसरा मी ब्लॉग बनवून एकदम. ठीक आहे. तर हे माझं घर बघा आता, हे हे गुरं बिरं इथली बघा सगळं. आता जाणार मी, आता 8 वाजल्यात, 9:15ची 9:30ची गाडी आहे, तर अर्धा तास आधीच जायला लागतं एकदम गाडीसाठी. तर बसमध्ये गेल्यानंतर मग मी थोडासा व्हिडिओ काढेन एकदम. ठीक आहे. आणि मग हा ब्लॉग इथं थांबवते. मग मी जसा माझा पूर्ण माझा होईल ना दुसरा ब्लॉग बनवेन माझा माझा प्रवास रातभर काय आहे झालं काय नाही हे सगळं सगळं तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगेन एकदम. ठीक आहे. चला मी निघाली आता. आपाला एक बाय बाय करते. आपा bye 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 bye. आपा बाय चालल्या. चला जावा, सांभाळून जावा. ठीक आहे, जावा बा. हां <laughs> चला हां हां चला जाऊ का?
जपून जा.
चला चला बाय बाय. चला चला चल सवाना बाय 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 बाय. चला भावाना आता. ओ bye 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 bye. चला आमच्या आपाला हात आहे ना हसून खेळून चालली जाऊन ते आपाला लाय वाईट वाटतं एकदम. ठीक आहे चला चला सोन्या बाय. सोन्या मी चालली. सोन्या बाय. पतलाचा पोलगा बाय बाय करला का? बाय बाय कर Sonia. Bye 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 bye. चला चालली मी आता. ओम बी येतोय सोडायला एकदम. चला
कधी यायचं?
बॅगी मोर कशा ओमला कशा घेतो यार?
येऊन द्या.
मग चला
कधी यायचं?
थांबा मला नीट बसून दे. सोन्या का माझी बॅग तर पकडली की नीट निघतं.
अयो माझं पाय.
चला आता बघू नंतर बापा. चल बाय पपल्या बाय पटली बाय बाय बाय. चला भावांना बहिणींना आता एसटीमध्ये व्हिडिओ काढते.
बाय बाय.
चला मी आले आता बस स्टॉपवर आले, कालच्या जागेवर आली बघा. तर आज बस येणार आहे. आता आता माहीत नाही मला कोणची बस येणार आहे, तर ते बसनी जाणार आहे. आज काय बी कोण आपलं जायचं आहे तर बघूया. आता पाऊस म्हणल्यात मला, मी घरी फोन केला होता माझ्या बहिणीला ना, तर त्या बोलल्या आज काय पाऊस नाही पडला, तर जाऊया. ओम पण आलाय. ओम पण म्हणजे इकडे आले ओम, कारण अंदाज तिकडे होत पडतोय. बस ठेवते बॅग बॅग ठेवते ठेवते बॅग. जास्त सामान घेऊन नाही चालले मी, हेच आपलं दोन सामान आहे. कारण कसं माहिती आहे का, चालली होती का सामान मग काही ये इकडं ओम, ये इकडं ओम. कसं वाटलं आता संग राहून तुला? हां लय भारी वाटलं. आता पुन्हा येऊ का नको मी?
या.
तुला काय आणू येताना?
हां, बघा म्हणतं काय नको आणू पण लवकर या म्हणते.
ये लवकर लवकर.
तर आम्हाला आता मुंबईला एक सायकल आहे, या अलीकडं याची सायकल आहे ओमला मुंबईला. तर ती सायकल मी ती मतलब त्याला साफसफ करून बनवून चांगले बनवून बनवून ओमला ती पाठवून देऊया. ठीक आहे, मी पाठवून देईन हा पोस्टाने. मग ओमची सायकलचा व्हिडिओ काढून मला पाठवून आणि मग मी ते तुम्हाला यूट्यूबला दाखवीन एकदम. ठीक आहे. बघा आते आहे तर कशी आते आहे तुम्ही ते पण बघू शकता आहे ना. हां, मग यसला किती खुशी वाटेल. येस मला म्हातारा पण सांभाळचे का नाही रे? मला म्हातारा पण सांभाळशील का नाही? हां. <laughs> चला बोलला ते सगळं काय आलं एकदम. ठीक आहे, आणि खुशी राहा, अभ्यास बिभ्यास करत जा काय. चला भावांनो, आता तुम्हाला बस मला एक छोटासा दाखवते आणि मग नंतर पास करते एकदम. ठीक आहे. गावाला अशा बस असतात बघा, लोकल बस अशा असतात, अशा बघा, ह्याला म्हणतात लोकल बस. हे अशा असतात बघा गावाला, मुंबईला बघा अशी असतात मुंबईला. आता ही बारामतीला चालली बघा, हे बघा अशी बस असते एकदम. आली बस आली हो का, शिवनेरी बस आली. चला मी चालली, चला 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 चालली बघा. 9:30ची बस आहे बघा आमच्या गावात. बघा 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 बघा. चल जाऊ का? चल बाय ओम, बाय बाय बाबल्या, बाय जा दादा, बाय. Oh my God. बघा बस, थांबा थांबा, मला बसून द्या जरा. हे बघा पूर्ण बस खाली आहे, बघितलं? अखेर बसमध्ये बसली बघा. आमच्या आपाला खूप वाईट वाटलं आणि मला पण खूप वाईट वाटलं. म्हणून मी ह्या बाजूने आता मी आपापाशी गेले ना बोलायला, पण मी आपाला असं दाखवलंच नाही की मला दादा येते म्हणून. मी एकदम हे झाले एकदम असं. पण ठीक आहे, जाणं तर गरजेचं आहे ना मला पण, एकदा माझं पण काम आहे ना. ठीक आहे, चला बस पूर्ण खाली आहे आणि हा ब्लॉग माझा इथंच मी थांबवते. आणि माझा मुंबईचा प्रवास कसा आहे कसा नाही तर तुम्हाला नक्की मी सांगते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता माझा हा ब्लॉग मी इथं थांबवते, आता दुसरा ब्लॉग बनवते. ठीक आहे, चला मग भावानो बहिणींनो, बस हो का, बघितलं, चला बाय.